दहशतवादी विरोधी पथकानं बनावट कागदपत्रांसह पाच बांगलादेशी नागरिकांना केली अटक ही कारवाई भागातील शांतीनगर परिसरात करण्यात आली आहे या प्रकरणी पोलिसांनी बांगलादेशी नागरिक शमीम नुरोल राणा राज उर्फ सम्राट सदन शेख उर्फ जलील, जलील नूर मोहम्मद गोलदार वसीम अजीज उल हक मंडल उर्फ वसीम अजीहुल हक हिरा आझाद शमशुल शेख उर्फ अबुल कलाम शमशुद्दीन फकीर या पाच बांगलादेशी नागरिकांना अटक केली आहे त्यांना बनावट कागदपत्र बनवून देणारे गुन्हा दाखल करण्यात आलाय आरोपी हे बांगलादेशी नागरिक असून त्यांच्याकडे कोणताही परवाना किंवा कागदपत्र नव्हते ते भारतात बनावट आधार कार्ड जन्माचा दाखला व शाळा सोडल्याचा दाखला पासपोर्ट बनवून राहत होते याबाबत दहशतवादी विरोधी पथकालाची माहिती मिळताच त्यांनी छापा टाकून पाचही नागरिकांना अटक केली जे आपलं दहशतवाद विरोधी कक्ष आहे यांना बांगलादेशी नागरिक असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती त्या अनुषंगाने मान्य पोलीस आयुक्त श्री विनय कुमार सर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आपण ही गोपनीय माहिती जी त्या संदर्भात संपूर्ण माहिती घेतली त्याच्या आधारे पाच आपल्याला बांगलादेशी नागरिक असल्याचे निष्पन्न झालं त्याच्यामध्ये त्यांच्याकडे त्यांचे बांगलादेशी नॅशनलच्या संदर्भातले जे कागदपत्र आहेत डॉक्युमेंट्स आहेत त्यांचे आय डी कार्ड ते मिळाले त्यांच्या मोबाईलमध्ये आणि त्यांच्या ताब्यामध्ये भारतीय नागरिकत्वाचे पुरावे मिळाले जसं त्यांनी आधार कार्ड बनावट कागदपत्रांच्या आधारे काढलेले आहेत पासपोर्ट काढलेले आहेत त्यांच्या माझे पुरावे आहेत तर या बांगलादेशी नागरिकांविरुद्ध त्यांना अटक करून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांना तीस तारखेपर्यंत मान्य न्यायालयाने पोलीस कोर्टली सुनावलेली आहे सदरची जी कारवाई आहे ही दहशतवाद विरोधी कक्षाने के केली आहे आणि या संदर्भातला पुढील तपास हा भोसरी पोलीस स्टेशनमार्फत करण्यात येत आहे